नमस्कार मंडळी, ७ सप्टेंबर २०२५ म्हणजेच रविवारी या दिवशी भारतामध्ये पूर्ण चंद्रग्रहण होणार आहे आणि सर्व देशांमध्ये हे स्पष्टपणे पाहता येणार आहे. ग्रहणाच्या वेळी धार्मिक आणि शास्त्रीय दृष्टिकोनाने जे अनुकरणीय आणि टाळायच्या गोष्टींची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. ग्रहण म्हणजे काय आहे? तर जर आपण शास्त्राने पाहायला गेलो तर ग्रहण म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एकाच रेषेमध्ये येतात. पृथ्वीची सावली चंद्रावर पडते, त्यामुळे पूर्ण आणि खंडित चंद्रग्रहण दिसते. खग्रास चंद्रग्रहणास चंद्र संपूर्ण पृथ्वीच्या सावलीत जातो, तर खंडग्रास ग्रहणात चंद्राचा काही भाग सावलीत असतो. आणि शास्त्रीय जर कारण आपण पाहायला गेलं तर ही एक नैसर्गिक घटना आहे, जिथे सूर्य, पृथ्वी आणि चंद्राच्या दिशेत झालेल्या बदलामुळे त्यांच्या सावल्यांच्या क्रियांमुळे हे दिसतं. ग्रहांच्या वेळी पृथ्वीच्या वातावरणातील लाल प्रकाश चंद्रावर पडतो, त्यामुळे चंद्र हा रक्तचंद्र किंवा लालसर असा दिसू लागतो. आणि जर आपण हिंदू धर्मानुसार मानायला गेलं तर ग्रहण काळ हा अशुद्ध मानला जातो. राहू आणि केतू यांच्या पुराण कथेनुसार राहू चंद्राला ग्रासतो असे मानलं जातं. हिंदू पंचांगामध्ये ग्रहण कालामध्ये वेद, पुण्यकाल, स्पर्श, मोक्ष हे वेळा सांगितले जातात. ग्रहण काळामध्ये जप, स्नान, दानधर्म, तर्पण, मंत्रजप इत्यादी जे पुण्यकर्ता आहे कर्मे आहेत हे करणं शुभ मानलं जातं. आणि ग्रहण सुटल्यावर स्नान व कपड्यांची शुद्धी ही आवश्यक मानली जाते. 9:57 रात्री ७ सप्टेंबरला सुरू होणार आहे आणि ग्रहणाची पूर्णता ही 11 वाजता ७ सप्टेंबर रोजी होणार आहे. ग्रहणाचा शेवट हा 1:27 रात्री म्हणजे पहाटेचा ८ सप्टेंबरचा आहे आणि पूर्णता कालावधी हा 1 तास 23 मिनिटं हा पूर्ण आपल्याला ग्रहण पाहता येणार आहे. एकूण कालावधी जर पाहायला गेलो तर 3 तास 30 मिनिटाचा पूर्ण कालावधी आहे. परंतु उगवता जो फेज आहे किंवा ती वेळ आहे ती संध्याकाळी रात्रीच्या 10 वाजता आहे. 10 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत आपल्याला हे चंद्रग्रहण पाहता येईल. ग्रहण काळामध्ये कोणती काळजी घ्यायची आणि कोणत्या महत्त्वाच्या सूचना आहेत हे आपण आता थोडक्यात पाहूया. तर ग्रहण काळामध्ये जेवण, झोप, पूजा, आराधना टाळायचं आहे आणि ग्रहणाच्या 9 तास आधी सुतक काळ असतो, यामध्ये अन्न घ्यायचे नसते. सुतक हे दुपारी 12:57 चालू होणार आहे. याच काळामध्ये ग्रहण काळात अन्न व पाणी अशुद्ध होऊ नये म्हणून त्यात तुळशीचे पान किंवा दर्भ घालायचं आहे. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून कपडे बदलायचे आहेत. ग्रहणाच्या वेळी मंत्रजप, हनुमान चालिसा, ओम जप किंवा उपवास करणं हे शुभ मानलं जातं आणि ग्रहण सुटल्यानंतर दानधर्म करायचा आहे. सुतक काळामध्ये आणि ग्रहण काळामध्ये अशुद्ध कामे, त्यासोबत झोप, ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी विशेषतः काळजी घ्यायची आहे. ग्रहण काळामध्ये नवीन मंत्रग्रहण आणि त्यांच्या जपासाठी शुभ काळ मानला जातो. मंत्रसिद्धी होते आणि असा धार्मिक विश्वास देखील आहे.
गर्भवती महिलांसाठी काही विशेष सूचना आहेत, ह्या सर्वांनी पाळायलाच पाहिजेत. जसं की घरातच राहा, कोणत्याही प्रकारच्या तेजस्वी प्रकाराशी, प्रकाशाशी संपर्क तुम्ही या दिवशी टाळायचा आहे, अशी ही श्रद्धा आहे. आणि कोणत्याही शास्त्रीयदृष्ट्या गरोदर स्त्री किंवा बाळाला कोणताही वैद्यकीय धोका नसतो. परंतु आपण जर ग्रंथानुसार किंवा धार्मिक गोष्टी मानत असाल तर या दिवसांमध्ये विशेष काळजी आपण घेतलीच पाहिजे. ग्रहण वेळामध्ये धारदार वस्तू जसं की कात्री, सुई, चाकू यांचा वापर करायचा नाही, अन्न तयार करायचं नाही आणि घरातील ज्या खिडक्यांना पडदे लावायचे आहेत. शक्य असेल तर बाकीच्या कुटुंबाला देखील, कुटुंबातील जे सदस्य आहेत त्यांना देखील हे सगळे नियम लागू होतात आणि त्यांनीही पाळणं गरजेचं आहे. अन्न आणि पाणी ग्रहणाच्या आधी शिजवलेले टाका आणि त्यामध्ये तुळशीचं पान घालायचं आहे. गरोदर महिलांनी उपाशी राहायचं नाही. गर्भवती महिला उपाशी राहिल्यास गोळ, चक्कर किंवा आम्लपित्त, डोकेदुखीची समस्या होते. त्यामुळे आवश्यकतेनुसार डॉक्टरांचा सल्ला घेऊनच तुम्ही उपवास करायला पाहिजे. खरं तर ग्रहण चालू होण्याच्या आधीच जेवण करून घ्या आणि घरातच स्थिर आणि सुरक्षित वातावरणात तुम्ही राहा. ग्रहण संपल्यानंतर सचल स्नान आणि वस्त्रांची शुद्धी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करा. जप, दान, तर्पण, श्राद्ध, पूजन इत्यादी शुभकर्म तुम्ही या वेळेत करू शकता. मंत्रजप, गायत्री मंत्र, हनुमान चालिसा आणि पवित्र पुस्तके वाचा. जर पुराण, शास्त्र किंवा कुटुंबाच्या मान्यतेनुसार काही कृत्य करणं जर आवश्यक असेल तर तीही तुम्ही आवर्जून करायलाच पाहिजे. कोणत्या गोष्टी आहेत ज्या करायच्या नाहीत? तर ग्रहण आणि सुतक काळामध्ये भोजन करायचं नाही, पूजा करायची नाही आणि झोपायचं नाही. सुरक्षित कारणाशिवाय घराच्या बाहेर देखील जायचं नाही. त्यासोबत ग्रहण काळामध्ये चुकूनही नवीन वस्त्र किंवा अन्न मिळवून घ्यायचं नाही. ग्रहण सुरू असताना कोणतीही नवीन वस्तू ही घरात वापरायची नाही. त्यासोबत ग्रहणाच्या काही धार्मिक आणि वैज्ञानिक समजुती आहेत. जसं की वेगवेगळ्या धर्मामध्ये पृथ्वी आणि चंद्रावर कोणता तरी प्राणी ग्रहण करतो किंवा ग्रहण म्हणजे अशुभ काळ, युद्ध, रोग, आपत्तीचं सूचक असं देखील मानलं जातं. हिंदू पुराणानुसार राहू हा ग्रह ग्रहण निर्माण करतो. उपवास, मंत्रजप, स्नान, दान, धर्म, कर्कश आवाज करून ग्रहणाची सुटका घडवावी लागते. आणि वैज्ञानिक जर आपण पाहिलं तर सूर्य, पृथ्वी आणि चंद्राच्या गतीमुळे त्यांच्या सावल्यांचा समन्वय होऊन ग्रहण लागतं. भारतीय पंचांगामध्ये ग्रहण कालाचे पूर्ण वेळ, प्रकार, ठिकाण आणि निर्वेश टिपले जातात. सर्व ग्रहणांची आणि सुतकाची माहिती धार्मिक कृत्यांसाठी, वेद आणि संशोधनासाठी वापरली जाते. आपण थोडक्यामध्ये राहू आणि केतूची कथा पाहूया. जेव्हा समुद्रमंथन झाले होते त्यावेळी देवता आणि दानव हे अमृत मिळवण्यासाठी एकत्र आले होते. भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचं वाटप सुरू केलं होतं. त्यांनी अनेक देवतांना अमृत व दानवांना मदिरा देत होते. त्यावेळी स्वारभानू नावाच्या एका असुराने देवतेचा वेश धारण केला आणि अमृत पिण्यासाठी देवतांच्या रांगेत बसला. सूर्य आणि चंद्राने मोहिनीला म्हणजेच भगवान विष्णूंना हे लक्षात आणून दिलं.
विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने स्वारभानूचा शिरच्छेद केला, पण जोपर्यंत स्वारभानूची अमृताची काही थेंब गिळून घेतली होती, त्यामुळे त्याचा शिर हा राहू आणि धड केतू म्हणून अमर झाले, कारण अमृत हे अमरत्व देतो. ब्रह्मदेवाने नंतर राहू आणि केतू म्हणजे शिर आणि धड यांना ग्रहांचे स्थान दिले. राहू आणि केतू हे अमर झाले आणि सूर्य आणि चंद्रावर राहूचा सूड राहिला, कारण त्यांच्यामुळे त्यांचा शिरच्छेद झाला होता. आणि याच पुराणकथेनुसार राहू सूर्याला किंवा चंद्राला गिळण्याचा प्रयत्न करतो तेव्हा सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण लागतं अशी कथा आहे. पण राहूला फक्त शिर असून धड नाही, म्हणून काही वेळाने सूर्य आणि चंद्र त्याच्या शिराच्या मागून पुन्हा मुक्त होतात आणि ग्रहण संपते अशी देखील धारणा आहे.
धन्यवाद मंडळी. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरायचं नाही. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलचे सदस्य व्हा. धन्यवाद मंडळी.